नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 78. त्याने खिडकीचे पडदे बाजूला सारून खिडकी ओपन केली. हलकेच वाऱ्याची झुळूक आत आली. देवने गीतिकाकडे पाहिलं. ती गाढ झोपेत होती. तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. झोपेतही ती गोड हसत होती. तो तिच्या शेजारी जाऊन बसला. तिच्या चेहऱ्यावर रेंगाळणारी बट त्याने अलगद दूर सारली. गीत, त्याने हळूच तिला साद घातली. रिंगमास्टर, झोपू द्या ना मला. गीतिका झोपेतच कुशी वळत म्हणाली. आपण इथे झोपायला आलोय की फिरायला? उठ ना गीत, प्लीज. बाहेर बघ किती छान वातावरण आहे. देव तिला प्रेमाने उठवत म्हणाला. मला कुठे नाही जायचं, फक्त तुमच्या कुशीत राहायचंय. गीतिका त्याला स्वतःकडे ओढत म्हणाली. यापुढे कायम तू माझ्या कुशीतच असणारेस गीत. आता इकडे फिरायला आलोय तर एन्जॉय करून घेऊ. घरी गेल्यावर मस्तपैकी झोपून राहा. देव तिला जबरदस्ती उठवत म्हणाला. त्याने तिला उठून बसवलं तसं ती त्याच्या कुशीत शिरली. गीत, तुला गुलमर्गला यायचं होतं ना? मग आता आलोय तर तू असं का करते? तू उठते की मी जाऊ एकटाच? ती ऐकत नाही तसं देव तिला धमकी देत म्हणाला. गीतिका नाईलाजाने उठून बसली. देव, अहो किती थंडी आहे इथे आणि तुम्ही खिडकी काय उघडलीय? गीतिका रगमध्ये घुसत म्हणाली. ही थंडीच तर एन्जॉय करायला आलोय ना आपण. चल ना गीत, बाहेर स्नोफॉल होतोय, मस्त एन्जॉय करू. उठ उठ. देवने जबरदस्तीच तिला आवरायला पाठवलं. आवरून नाश्ता करून दोघेही हॉटेलमधून बाहेर पडले. हॉटेलबाहेर स्नोफॉल होत होता. बाहेरील नजारा पाहून गीतिकाने देवचा हात धरून त्याला बाहेर ओढलं. ती दोन्ही हात पसरून स्नो अंगावर घेत होती. देव, कसलं भारी वाटतंय इथे. गीतिका स्वतःभोवती गिरकी घेत म्हणाली. म्हणून तर तुला चल म्हणत होतो ना. देव तिच्याजवळ येत म्हणाला. गीतिका खुश होऊन नाचायचीच बाकी होती. हे सगळं ती पहिल्यांदा अनुभवत असल्याने तिला काय करू नि काय नको असं झालं होतं. देवने तिला उचलून घेतलं आणि गोल फिरवलं. ती दोन्ही हात पसरून तो क्षण एन्जॉय करत होती. थोडा वेळ बाहेर थांबून दोघेही गोंडोला राईड करायला बाहेर पडले. गुलमर्गला आले आणि गोंडोला राईड केली नाही तर काय उपयोग ना? दोघेही गंडोला राईड करायला आत चढले. दोघेही खूप खुश होते. गीतिका सगळं मनापासून एन्जॉय करत होती. प्रत्येक क्षण, प्रत्येक प्लेस ती डोळ्यात साठवून घेत होती. गंडोलामधून आजूबाजूचा व्ह्यू खूप सुंदर दिसत होता. गंडोलामधून उतरून दोघेही स्नो ॲक्टिव्हिटी करायला निघून आले. गीतिका स्की करायला घाबरत असल्याने दोघांनी स्नोमोबिल करायचं ठरवलं. गीतिका पहिल्यांदाच स्नोमोबिल करत असल्याने ती थोडी घाबरत होती, पण तिला मजाही येत होती. त्यात सोबत देव होता म्हटल्यावर तिने स्वतःला देवच्या भरोश्यावर झोकून दिलं आणि स्नोमोबिल एन्जॉय करू लागली. काश्मीरचं सौंदर्य पाहून ती पुरती वेडावली. स्नोमोबिल करून झाल्यावर थोडा वेळ बर्फामध्ये खेळून दोघेही परत यायला निघाले. खाली येताना गंडोलाऐवजी स्नो स्लेज राईड करत यायचं ठरवलं. हॉटेलवर परतायला संध्याकाळ होऊन गेली. दिवसभर फिरून गीतिका आणि देव खूप थकले होते. त्यात तिथली थंडी. गीतिका तर कुडकुडत होती. रूममध्ये आल्या आल्या दोघांनी शॉवर घेतला आणि आरामात पडून राहिले. गीतिका देवच्या कुशीत शिरली. देव, आज खूप मज्जा केली ना आपण? मला खूप भारी वाटतंय. गीतिका त्याच्या छातीवर डोकं ठेवत म्हणाली. देवने तिला जवळ घेतलं.
गीत, असं वाटत आहे हे क्षण असेच थांबून राहावेत. तुझ्या चेहऱ्यावर कायम असाच आनंद ओसंडून वाहावा. देव तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. त्याने अलगद तिच्या केसात हात घालून जवळ घेतलं. दोघेही एकमेकांच्या मिठीत स्वतःला विसरून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे श्रीनगरकडे रवाना झाले. मुघल गार्डन, शालिमार बाग, दाल लेक फिरून दोघांनी शिकरा राईड देखील केली. संध्याकाळच्या सुमारास ते ट्युलिप गार्डन पाहायला गेले. सगळं फिरेपर्यंत 7:30 वाजून गेले. देव, रूम बुक आहे ना आपली? मी खूप थकले, मला आराम करायचाय. गीतिका म्हणाली. आपण डिनर करून मग रूमवर जाऊ. देव म्हणाला. जवळपास असलेल्या रेस्टॉरंटला दोघांनी डिनर केला आणि पुढे जायला निघाले. थोड्या वेळात गाडी दाल लेकच्या इथे येऊन थांबली. आपण इकडे का परत आलोय? हॉटेलवर जाणार होतो ना? गीतिकाने विचारलं. आज आपण इथेच राहणार आहोत, हाऊसबोटमध्ये. देव हसत म्हणाला. Seriously Dev? I don't believe. Gitika खुश होत म्हणाली. हो, बरं आत्ता इथेच थांबणार आहेस का जाऊया आपण? देव म्हणाला. जाऊया ना, मी तर खूप एक्सायटेड आहे. गीतिका म्हणाली. शिकरामध्ये बसून दोघेही हाऊसबोटकडे यायला निघाले. शिकरामधून उतरून हाऊसबोटमध्ये निघून आले. वाव देव, कसलं भारी वाटतंय इथे. I am so happy. Gitika देवला बिलगत म्हणाली. देवने तिला उचलून गोल फिरवलं. देव, तुम्ही मला बोलला का नाहीत आपण हाऊसबोटमध्ये राहणार आहोत ते? गीतिका म्हणाली. मी बोललो असतो तर तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायला मिळाला नसता ना? देव तिला खाली उतरवत म्हणाला. बरं, मी मस्तपैकी फ्रेश होते, खूप थकायला झालंय. गीतिका म्हणाली. हो चालेल. देव म्हणाला. गीतिका बाथ घ्यायला निघून गेली. देव बाहेर बसून राहिला. दोघे पहिल्यांदा कुठेतरी बाहेर फिरायला आले होते. दोघेही एकमेकांच्या सहवासात प्रत्येक क्षण एन्जॉय करत होते. गीतिकाचं बाथ घेऊन झालं तसं देव आवरायला निघून गेला. आवरून झालं तसं गीतिका थोडं बाहेर येऊन आजूबाजूचा परिसर न्याहाळू लागली. तिला थंडी वाजत होती, पण तरीही या वातावरणात तिला खूप छान वाटत होतं. थोडा वेळ बाहेर थांबून ती आत निघून आली. तेवढ्यात देव फ्रेश होऊन आला. गीतिका बेडवर बसून त्याची वाट पाहत होती. देव तिच्या मागे येऊन बसला. एक पल की भी दूरी अब मुझसे सही जाए ना, इतने बरसों से तरसा हूँ तेरे लिए, ये तड़प लफ्ज़ों में कही जाए ना. बाहों में भर लूँ तुझे तो इस दिल को करार आ जाए, मिट जाने दे सारे फासले आज, मिल ऐसे के कोई हमें जुदा कर ना पाए. गीतिकाला मिठीत घेत देवने तिच्या गालावर ओठ टेकले. क्या बात है देव, आज जनाब का अंदाज कुछ शायराना लगता है. गीतिका त्याच्या कुशीत शिरत म्हणाली. शायर तो हम तब से बने हैं जब से आप जिंदगी में आई हो जानेमन. खरंच गीत, तुझ्या येण्याने माझं आयुष्यच बदलून गेलं. थंडीमुळे कुडकुडणाऱ्या गीतिकाला देवने ब्लँकेट पांघरलं आणि परत मिठीत घेतलं. देव, आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो तुम्हाला काय वाटलं होतं माझ्याबद्दल?
खरं सांगू गीत, माझी एकच इच्छा होती, रॅदर अट होती म्हण. माझ्या होणाऱ्या बायकोने डोळ्यात डोळे घालून मला ठामपणे सांगावं की तिला तिची स्वप्नं पूर्ण करायची आहेत आणि त्यासाठी ती कुठलंही कॉम्प्रमाईज करणार नाही. मी स्वतः खूप ॲम्बिशियस होतो आणि आहे. त्यामुळे आयुष्यात आपल्या स्वप्नांचं किती महत्त्व आहे ते मला चांगलंच ठाऊक आहे गीत. तुला भेटल्यावर जेव्हा तू मला नकार दिलास तेव्हाच मनाशी पक्कं ठरवलं, तुझ्या पाठीशी कायम उभं राहायचं आणि तुझी स्वप्नं पूर्ण करायची. माझ्या गीतने खूप मोठं व्हावं, तिच्या नावाने माझी ओळख असावी असं मला नेहमी वाटायचं आणि ते तू करून दाखवलंस. I am so so proud of you. माझ्या अचानक निघून जाण्याने तुम्हा सर्वांना खूप काही सहन करावं लागलं, पण त्यातूनही तू समर्थपणे सारं काही निभावून नेलंस. खंबीरपणे आपल्या घरच्यांची साथ दिलीस. I love you Geet and I respect you more than that. Geetika भरल्या डोळ्यांनी देवकडे पाहत होती. तिच्या डोळ्यांवर ओठ ठेवत त्याने अलगद डोळ्यांतलं पाणी टिपलं आणि खाली झुकून ओठांवर ओठ ठेवले. काही क्षण तसेच गेले. आता तुझी टर्न गीत. तू सांग ना, मला पहिल्यांदा भेटल्यावर तुला काय वाटलं होतं? गीतिकापासून दूर होत देवने तिला विचारलं. जेव्हा तुम्ही मला बघायला आला होतात, खरं तर मला तुमचा खूप खूप राग आला होता. त्यातून मी नकार देऊनही तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार झालात तेव्हा एक दडपण आलं होतं. एकतर अल्लड वय, त्यात घरात ताईमाईमुळे असलेली विचित्र परिस्थिती. असं वाटायचं तुम्ही मुद्दाम गोड गोड वागताय. मग तुम्हाला खूप छळायचे, रिंगमास्टर म्हणायचे. लाड हट्ट पुरवून घ्यायचे तेव्हा कुठे सुकून वाटायचा मनाला. पण हे सगळं करत असताना कधी तुमच्या प्रेमात पडले कळलंच नाही देव. तुमचं वागणं, बोलणं, मला सपोर्ट करणं, माझ्यासाठी धडपडणं, तुमचा सहवास, सगळंच हवंहवंसं वाटायला लागलं. कितीतरी सुंदर क्षण तुम्ही मला दिलेत देव आणि अचानक एक दिवस न सांगता दूर निघून गेलात. वाटलं कुठे कमी पडली ही गीत की तिच्या देवला तिच्याशी मनमोकळेपणाने बोलावंसंही वाटलं नाही. सतत भीती वाटायची, तुम्ही परत नाही आलात तर? तुमच्या आयुष्यात दुसरं कुणी? बोलता बोलता गीतिकाने देवला घट्ट मिठी मारली. गीत तेव्हाही तुमच्याशिवाय अपूर्ण होती आणि आत्ताही आहे देव. नाही जगू शकत तुमच्याशिवाय. कुठेतरी विश्वास होता तुम्ही परत याल आणि तुम्ही आलात, पण एक नवीन ओळख घेऊन. देवपासून बाजूला होत गीतिका त्याच्या डोळ्यात बघत होती. तुम्ही देवांश आहात की देव याने काहीच फरक पडत नाही मला, कारण माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम फक्त तुम्हीच आहात. गीत आज जिथे आहे तिथे फक्त तिच्या देवमुळे आहे. I love you forever. हे तुमच्यासाठी. आयुष्याचा हा प्रवास तुझ्या साथीने सुरू राहावा. प्रीत बहरताना आपली कधीच नात्यात नको दुरावा. देवने गीतिकाचे हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकले. देवने तिला मिठीत बंदिस्त केलं. तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. आज खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रीतीला बहर आला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून दोघेही श्रीनगरमध्ये शॉपिंग करायला निघून गेले. मुंबईला जायला दुपारची फ्लाईट होती. जेवण वगैरे आवरून दोघेही एअरपोर्टवर निघून आले. निर्धारित वेळेवर त्यांचं विमान मुंबईकडे यायला रवाना झाले.
मुंबईला उतरून ते पुण्याकडे यायला रवाना झाले. रात्री 10:30च्या आसपास ते पुण्याला पोहोचले. आई आणि रिया त्यांचीच वाट पाहत होते. दोघांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आई खूप खुश झाल्या. दोघेही आत निघून आले. गीतिका खालीच थांबली तर देव रूममध्ये निघून गेला. कशी झाली काश्मीर ट्रिप? रियाने विचारलं. एकदम मस्त. वहिनी, आपण सगळे मिळून परत एकदा जाऊया हां. कसलं भारी वाटत होतं म्हणून सांगू. असं म्हणत गीतिका तिला ते लोक कुठे कुठे फिरायला काय काय पाहिलं हे सांगत होती. देव तर मगाशीच रूममध्ये निघून गेला होता. गीतिका, मी काय विचारते, तू तुझं काम कधीपासून सुरू करणार आहेस? आईंनी विषय छेडला. आई, अजून 4-5 दिवस तरी जातील, गीतिका म्हणाली. हो ना, मग त्याआधी तुझ्या घरी जाऊन या. आई बाबा आम्हाला तसं सांगून गेलेत. लग्न झाल्यापासून तू एकदाही घरी गेली नाहीस ना? आता सगळं सुरळीत झालंय तर जाऊन ये. जुन्या गोष्टी उगाळण्यात काही अर्थ आहे असं मला तरी वाटत नाही, आई म्हणाल्या. गीतिका, आई बरोबर बोलतायत. आई, मी काय म्हणते, आपण सगळेच जाऊया ना, आणि येताना त्यांना इकडे घेऊन येऊ. साची मॅम गीतिकाला पुण्याच्या ऑफिसचा चार्ज देतील, तो क्षण त्यांनाही स्वतःच्या डोळ्याने पाहू दे, रिया म्हणाली. बरोबर बोलतेस तू. गीतिका, आपण 2 दिवसांनी जाऊ, तोपर्यंत तुम्ही पण आराम करा, थकला असाल, आई म्हणाल्या. हो आई, गीतिका म्हणाली. चल, रात्र झाले, झोपून घेऊ. गीतिका, सकाळी उठायची घाई करू नको, आरामात उठ, आई म्हणाल्या. हो आई. आई, उद्या संध्याकाळी विद्यार्जनमध्ये जाऊन यायचा विचार आहे. देवचं तिकडचं काम करून घेऊ. त्यांना आधीसारखं नाईट स्कूल पण जॉईन करता येईल का तेही बघू. विवेकदादा, संकेतदादा अजूनही ते काम करतातच आहेत, गीतिका म्हणाली. हे मात्र चांगलं केलंस तू. शिकवणे ही त्याची आवड आहे. तू ती जोपासतेस हे खूप कौतुकास्पद आहे, आई म्हणाल्या. आई, आज मी उभी आहे ते देवमुळेच. ते माझ्या आयुष्यात आले नसते तर मीही बाकी मुलींप्रमाणे घर सांभाळत बसली असती. देवने माझ्या पंखांना बळ दिलं, मला उंच आकाशात निडर होऊन भरारी घ्यायला शिकवलं. त्यांच्यासाठी मी इतकंही करू शकत नाही का? गीतिका भावनिक होत म्हणाली. बरोबर आहे गीतिका तुझं. देवने सगळ्यांसाठीच खूप काही केलंय. इतकं करून पण त्याच्या बोलण्यातून ओर वागण्यातून कधीही त्याने कुणाला ते जाणवू दिलं नाही. त्याच्यासाठी काहीतरी करणं आपलं कर्तव्य आहे, रिया म्हणाली. गीतिका, देव आता वागतो आधीसारखं की अजूनही? आईंनी विचारलं. वागतात आधीसारखं, पण मला ओरडत नाहीत, गीतिका म्हणाली. नवरा ओरडत नाही म्हणून रागवणारी तू पहिली बायको असशील, रिया हसत म्हणाली. अगं हसते काय? गीतिका म्हणाली. मग काय करू, देव ओरडत नाही म्हणून काय रागवते वेडे, रिया म्हणाली. त्यांच्या रागात पण प्रेम असतं, गीतिका म्हणाली. अगं हो, पण आता तू इतकं समजूतदारपणे वागते म्हटल्यावर तो रागवेल कसा, वेडी कुठली, रिया म्हणाली. बरं, तुम्ही दोघी उद्या गप्पा मारा. गीतिका, जा झोप बाळ, आई म्हणाल्या. हो आई, गीतिका म्हणाली. दोघींचा निरोप घेऊन ती रूममध्ये निघून आली.